लोकसभेला फटका बसल्यानंतर भाजपने आपले डावपेच बदलले आहेत. अमित शहा यांनी महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांशी सखोल चर्चा केली. अमित शहा, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात आगामी आठवड्यामध्ये दिल्लीत जागा वाटपाबद्दल आणखी एक बैठक होण्याची शक्यता आहे. लोकसभेला फटका बसल्यानंतर भाजपने आपले डावपेच बदलले आहेत. महायुतीतील जागा वाटपावर अद्याप शिक्कामोर्तब झालेलं नाही. महाराष्ट्रातील सुमारे 25 जागांवर महायुतीच्या घटक पक्षांमध्ये तिढा कायम आहे. अमित शहा कालपासून mumbai दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात महाराष्ट्र भाजपने अमित शहांसमोर मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव ठेवल्याचं एक वृत्त मीडिया हाऊसने दिलं. इंदापूर, अमरावती सारख्या काही विधानसभेमध्ये दोन्ही पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये असे सुमारे 25 मतदारसंघ आहे जेथे महायुतीत वाद आहे. या सर्व मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढत करण्याचा प्रस्ताव भाजपच्या श्रेष्ठींनी अमित शहांसमोर मांडला आहे. आता यावर केंद्रातून काय निर्णय होतो, यावर पुढील गणिते अवलंबून असतील. अमित शहा यांनी महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांशी सखोल चर्चा केली. रविवारी रात्री सह्याद्री अतिथीगृहावर झालेली ही बैठक रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. एका दैनिकाने दिलेल्या माहितीनुसार अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांनी एक महत्त्वाचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावानुसार आगामी विधानसभा निवडणुकीत 25 जागांवर महायुतीतील पक्षांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे. महायुतीतील 3 पक्षांमध्ये अनेक जागांवरून तिढा आहे. यामध्ये इंदापूर, अमरावती यासारख्या मतदारसंघांचा सुद्धा समावेश आहे. यावर कोणताही तोडगा निघण्याची शक्यता दिसत नसल्याने या जागांवर मैत्रीपूर्ण लढत व्हावी, जेणेकरून वाद वाढणार नाही, तसा प्रस्ताव महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांनी मांडल्याचं समजतंय. त्यावर शिंदे गट आणि अजितदादा गट काय प्रतिक्रिया देणार हे पाहावं लागेल. अमित शहा, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात आगामी आठवड्यामध्ये दिल्लीत जागा वाटपाबद्दल आणखी एक बैठक होण्याची शक्यता आहे. दरम्यान अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांना ओबीसी समाजावर लक्ष केंद्रित करण्याचाही सल्ला देण्यात आल्याचंही समजतंय. विधानसभेच्या उमेदवारांची निवड करताना याचा परिणाम दिसू शकतो. लोकसभा निवडणुकीतील चुकीपासून धडा घेत भाजपने यावेळी उमेदवार लवकर निश्चित केले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे 50% उमेदवार निश्चित झाले आहेत. भाजपने निवडलेल्या उमेदवारांना दसऱ्यानंतर पक्षश्रेष्ठींकडून फोन करून तसं कळवण्यात येईल, अशी माहिती भाजपमधील सूत्रांनी दिल्याचंही या वृत्तपत्रामध्ये म्हटलंय.